भाजपाचे आमदार गणपत गायकवाड विधान भवनामध्ये पोहोचलेले आहेत. गणपत गायकवाड यांच्या मतदानावरती काँग्रेससह मविआच्या नेत्यांचा आरोप आहे. भाजपाचे आमदार गणपत गायकवाड हे सध्या विधान भवनात पोहोचलेले आपल्याला बघायला मिळतात. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, भाजपाचे आमदार गणपत गायकवाड विधान भवनामध्ये पोहोचतायत, काय घडामोडी घडतायत?
अमित, आपण पाहू शकतो की गणपत गायकवाड जे भाजपचे कल्याणचे आमदार आहेत त्यांच्यावर शिवसेनेच्या नेत्यावर गोळीबार केल्याचा आरोप होता. गणपत गायकवाड सध्या शिक्षा जेलमध्ये आहेत आणि ते तिथूनच तळोजा जेलमधून मतदानासाठी विधान भवनामध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरच गणपत गायकवाड यांच्या मतदानावर काँग्रेसकडून आक्षेप घेण्यात आला होता. निवडणूक आयोगाला पत्र देखील देण्यात आलं होतं की त्यांच्या मतदानावर आक्षेप घेण्यात यावा आणि त्यांच्या मतदानापासून रोखण्यात यावं. मात्र या सगळ्या संदर्भात आता गणपत गायकवाड हे मतदानासाठी आलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसचं जे पत्र होतं त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही असं स्पष्टपणे दिसते. त्यामुळे आता गणपत गायकवाड यांच्या संदर्भात नेमकं काय घडतंय, congress आणि इतर पक्षांचे नेमके आरोप काय असणार आहेत हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. कारण गणपत गायकवाड प्रकरणानंतर खऱ्या अर्थानं भाजप आणि शिवसेनेतील वाद कुठेतरी समोर आला होता. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पुन्हा कुठेतरी आता गणपत गायकवाड यांच्यामुळे आरोप प्रत्यारोपांना पुन्हा एकदा उधाण आलंय. आता गणपत गायकवाड या प्रकरणात आणखीन काय पाहायला मिळतंय, नेमके आरोप काय होत आहेत हे पाहणं आता महत्वाचं असेल. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.